नमस्कार मित्रांनो, पारू अठ्ठावीस ऑगस्ट प्रोममध्ये दिशाच्या वागण्यामुळे सावित्री आणि पारूला खूप राग आलेला असतो. दोघी किचनमध्ये काम करत असतात. पारू म्हणते, सावित्री आत्या, मला प्रीतम सरांविषयी खूप वाईट वाटतं, त्यांच्यावर खरंच लई अन्याय होतोय, पण हे दिव्याईला कोण सांगणार? सावित्री म्हणते, खरं तर ना आयल्या मॅडमने त्या दिशा मॅडमच्या हाताला पकडून घराबाहेरच काढायला पाहिजे. हे दिशा ऐकते आणि मोठ्याने ओरडते, सावित्री. सावित्री पारू घाबरून बघायला लागतात. दिशा म्हणते, तू माझ्याबद्दल बोलतेस इथे, तुझी ही हिंमत? आणि सावित्रीला मारायला लागते, पण पारू मात्र दिशाचा हात पकडते. दिशा हात सोडण्यासाठी झटपटायला लागते, पण पारू काय सोडत नाही. आता सावित्री बघते दोघींची झटापट. दिशा म्हणते, पारू माझा हात सोड. पारू म्हणते, दिशा मॅडम तुमचं लय झालंय आता, परत सावित्री आत्यावर हात नाही उठवायचा. तर तुम्हाला काय वाटतं, आईल्या बोललेली असते प्रियाच्या जागेवर पारू जरी असती ना तरी तिला घरातून हाकललं असतं. तर आता आईल्या पारूला पण हाकलल की दिशाचं सत्य समोर येईल, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.